सांगली येथील गोकुळनगर परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर धारदार हत्यारानं वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. मधु लखन इसरडे, वय 38, राहणार सांगली असं जखमी महिलेचं नाव आहे. जखमी महिलेला उपचारासाठी खासगी रुग्णालयात उपचारात दाखल करण्यात आलंय. या खून हल्ल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. मुख्य संशयित पसार आहे. गणेश राजेंद्र मडे, राहणार कुपवाड रोड, लक्ष्मी मंदिरजवळ यांनी याबाबत पोलिसात फिर्याद दिली. अशोक किसन इंगळे, वय 35, राहणार आलिशान कॉलनी कुपवाड, बशीर बाळू मुल्ला 45, राहणार वडर कॉलनी सांगली आणि नितीन बाळू ठोकळे, वय 33, राहणार नवीन वसाहत अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नाव आहेत. तर मुस्ताक सामनेवाले हा पसार आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, जखमी मधु इसरडे या गोकुळनगर परिसरात राहतात. मंगळवारी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश मडे यांना मधु इसरडे यांच्यावर हल्ला झाल्याचा दुर्ध्वनी आला. गणेश यांनी तात्काळ गोकुळनगर गाठलं. यावेळी मधु इसरडे या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांना तातडीनं रिक्षातून सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्या डोक्यात, पोटात धारदार हत्यारानं वार करण्यात आले. संशयित चौघांनी हल्ला केल्याची फिर्याद मडे यांनी विश्रामबाग पोलिसात दिली. जुन्या गुन्ह्याच्या वादातून घरात घुसून हल्ला केल्याचं सांगितलं. दरम्यान खुनी हल्ल्याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं तपासाची चक्र फिरवली. संशयित अशोक इंगळे, बशीर मुल्ला, नितीन ठोकळे या तिघांना 12 तासात ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक कविता नाईक, कर्मचारी बिरोबा नरळे, संदीप साळुंके, अमर मोहिते, संदीप माने, प्रशांत माळी, मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, शिवाजी ठोकळे यांच्या पथकाने केले.